तर नमस्कार मंडळी, मी Durvesh Bhangare स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अकोले तालुक्यातील अगस्ती सहकारी साखर कारखाना येथे. तर आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की का- साखर कारखान्यामध्ये साखर कशी तयार होते ते. तर चला मित्रांनो, बघूया आपण साखर कशी तयार होते ते. मित्रांनो, आज आपण आलो आहे अगस्ती सहकारी साखर कारखाना, पूर्ण कारखान्याची व्हिजिट करायला. तर साखर कशी तयार होते मी तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता की हा आहे आपल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा गव्हाणीचा एरिया. इथे वरती लावलेले आहेत क्रेन, ज्याने की ज्याने क्रेनच्या हेल्प मदतीने आपण इथं ज्या ट्रक्स येतात ऊसाच्या भरून त्या इथं सगळ्या खाली केल्या जातात. आता नेमकी कारखाना बंद आहे, ऊस थोडा कमी आहे, त्यामुळे कारखाना नो केन झालेला आहे, त्यामुळे कारखाना बंद आहे. जर कारखाना चालू असता तर तुम्हाला दिसला असतं की कारखाना कसा वर्क होत होते. इथून सगळा ऊस या गव्हाणीत पडतो आणि इथून हा ऊस सगळा आपल्या मिलमध्ये जात असतो पुढं. तुम्ही समोर बघू शकताय की हा पण गव्हाणीचाच एरिया आहे, खूप मोठा हा एरिया आहे गव्हाणीचा. मित्रांनो, आता आपण चाललोय कारखान्याचा वर्कशॉप एरिया आहे, त्या एरियाकडे चाललोय. भरपूर मोठा वर्कशॉप एरिया आहे कारखान्याचा. हे बघा वर्कशॉप विभाग तुम्ही बघू शकताय. वर्कशॉप मध्ये या कारखान्याच्या जेवढ्या काही मोटर्स वगैरे असतील त्या सगळ्या रिवाइंडिंग केलेल्या जातात. इथं सगळं मटेरियल रिपेअर केलेलं केलं जातं या वर्कशॉप एरियामध्ये. तुम्ही बघू शकता की इथं काम पण चालू आहे. या वर्कशॉप मध्ये कारखान्याचे जवळपास सगळी कामं याच वर्कशॉप मध्ये, जे की मटेरियल रिपेअरिंग असेल किंवा मेंटेनन्स असेल, तो सगळा मेंटेनन्स या वर्कशॉप एरियामध्ये केला जातो कारखान्याचा. आता मित्रांनो, आपण चाललेलो आहे मिल टर्बाईन एरियाकडे. तुम्ही बघू शकता हा आहे पूर्ण मिल टर्बाईन एरिया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मधी किती मोठा एरिया आहे हा कारखान्याचा आणि किती हेवी मोटर्स इथं चालू आहेत. आता आपण उभे आहे मिल टर्बाईन एरियामध्ये. इथे की जो ऊस येतो तो सगळा इथे याचा ज्यूस निघाला जातो आणि इथून पुढे सगळा ऊस प्रक्रियेसाठी, जो काही ऊसाचा रस असेल तो प्रक्रियेसाठी पुढं इकडे पुढच्या एरियामध्ये जातो. तर मित्रांनो, आता आपण उभे आहे अगस्ती कारखान्याच्या पॉवर हाऊस मध्ये, जिथे की सगळी लाईट तयार केली जाते. कारखान्यासाठी लागणारी सगळी लाईट या पॉवर हाऊस मध्ये तयार होते. तर चला आपण जाणून घेऊया इथं कोणते कोणते मशिनरी आहेत ते. आपल्यासोबत अगस्ती कारखान्याचे जे पॉवर हाऊसचे इन्चार्ज आहेत अनिल हासे सर आहेत. आता आपल्याला ते पूर्ण या पॉवर हाऊसची माहिती देतील की हा पॉवर हाऊस कसा वर्क होत होते.
बॉयलर स्टीम आहे, बॉयलरची स्टीम स्टीम आल्यानंतर टर्बाईन मध्ये टर्बाईन सहा हजार आरपीएम फिरतात फिरतात ती सहा हजार आरपीएम फिरल्यानंतर इथं गिअर बॉक्स आहे मध्ये, गिअर बॉक्स पंधराशे अल्ट्रा प्रेशर सप्लाय तयार होण्यासाठी पंधराशे आरपीएम लागतं. अशा पद्धतीने इथं आपला सप्लाय तयार होतो. आणि बॉयलर प्रेशर बत्तीस के जी प्रेशरवर आहे, बत्तीस के जी बत्तीस के जी त्याला बॉयलर इंधन म्हणून आपण बगॅस वापरला जातो. इतर ठिकाणी पॉवर हाऊस जे आहेत, वॉटर टर्बाईन आहे, गॅस टर्बाईन आहे, त्याच्यानंतर कोळशावर चालणारे टर्बाईन आहे, गॅस टर्बाईन आहे. आपला स्वस्त स्वस्तात स्वस्त इंधन म्हणून आपण बगॅसवर बॉयलर चालू चालू वापरतो बगॅसवर.
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता की इथं आहे सगळ्या कारखान्याचे जे पॉवर पॅनल्स आहेत, इथे लाईट तयार केली जाते आणि इथूनच सगळीकडे सप्लाय केला जातो. तर आता आपण सरांसोबत बोलणार आहोत की याच्यातून किती व्होल्टेज जनरेट होतोय ते. मंडळी, अं, सरांचं नाव आहे अविनाश नायकवाडी सर. आता ते आपल्याला इथले पॉवर पॅनल्स बद्दल सगळी माहिती देतील.
हा, तर आपल्याकडे हे जे पॉवर टर्बाईन आहे तिथून आपल्याला इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. ती जनरेट झाल्यावर आपली इथे येते आणि इथून हे दोन ब्रेकर लावलेले आहेत आणि ब्रेकर मधून हे प्रत्येक पॅनलचा मेन सप्लाय इथून जातो आपल्याला. चारशे चाळीस व्होल्ट इथे तयार होतं. साधारणतः आपण अडीच हजार तीन हजार पर्यंत बत्तीस हजार पर्यंत कॅपॅसिटी आहे याची, बत्तीसशे पर्यंत आपण याला लोड देऊ शकतो. आणि पूर्ण कारखान्याचं जे इलेक्ट्रिकचं जे कंट्रोल आहे ते कंट्रोल सर्व इथून आहे. सर्व पॅनल बोर्डाचे मेन स्विच इथेच लावलेले आहे. जर काही याचा कधी प्रॉब्लेम झाला तर आपण इथून सुद्धा ते बंद करू शकतो.
आता आपण चाललेलो आहे बॉयलरचा सेक्शन आहे कारखान्याचा, त्या बॉयलरच्या सेक्शन कडे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हा आहे पूर्ण बॉयलरचा एरिया. तर चला आपण बॉयलरची माहिती घेऊया.
विजय विजय गोविंद देशमुख.
बरं, सरांचं नाव आहे विजय गोविंद देशमुख. आता ते आपल्याला या पूर्ण बॉयलरची माहिती देणार आहेत. सर, सांगा माहिती काय काय आहे त्या बॉयलरची ते.
मी बॉयलर अटेंडंट म्हणून काम कर- करतो इथं. ते बत्तीस टनाचे आपल्याकडे दोन बॉयलर आहेत आणि एक डिस्प्ले करता पंधरा टनाचा बॉयलर आहे. त्याचं वर्किंग प्रेशर बत्तीस के जी असतं आणि इथून अ, संपूर्ण कारखान्यामध्ये स्टीम पुरवली जाते. त्याच्यापासून वीज निर्मिती आणि स्टॅबिलायझर पासून तर मिलचे चारही टर्बाईन हे हे त्याला मिल स्टीम पुरवली जाते आणि त्या तिथून पुढं अ, उरलेली स्टीम ही पुढं अ, रसायन विभागाला पुरवली जाते. ही बॉयलरचं इथलं कार्य आहे.
तर मित्रांनो, थोडक्यात इथं जे पाणी उकळून ज्याची स्टीम तयार केली जाते आणि ती स्टीम नंतर इलेक्ट्रिक डिपार्टमेंट कडे जाते. तिथे ते टर्बाईन आहेत, ते टर्बाईन या स्टीमच्या मदतीने फिरवले जातात आणि तिथे लाईट तयार केली जाते, पूर्ण कारखान्याला ती लाईट पुरवली जाते. तर मित्रांनो, हा आहे कारखान्याचा बॉयलर डिपार्टमेंट.
मित्रांनो, आपण आता बॉयलर पाशी उभे आहोत आणि इथं एकदम भयानक गरमी होती, तरी पण आपल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे हे सगळे कर्मचारी आहेत, ते इथं एकदम डेडिकेशननी काम करतात आणि सगळा सहकारी अगस्ती सहकारी साखर कारखाना हा या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या जीवावरती आज चालू आहे. इथं एवढ्या गरमीत पण ते लोक काम करतात. शंभर टक्के यांना सगळ्यांना सलाम आहे. मित्रांनो हा जो मित्रांनो हा जो बॉयलरचा एरिया आहे, जो की इकडनं जो मागणं ऊस जो पिळून येतो, ज्याचा रस काढलेला असतो, त्याचा भुसा हा सगळा इथे बॉयलर मध्ये ऑटोमॅटिक पेटवला जातो आणि त्याच्यापासून अग्नी तयार केली जाते. अग्नीनंतर इथं त्याला पाण्याला वाफ दिली जाते, म्हणजे पाणी गरम होतं आणि त्या गरम पाण्याच्या स्टीम वरती इकडे सगळा हा कारखाना लाईट तयार करतो आणि तिथून पूर्ण कारखाना आपला लाईटला हे करतो. एम एस सी बी ची कुठल्याही प्रकारची लाईट या कारखान्यामध्ये वापरली जात नाही. तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो की इथं भुसा पडत आहे. हा भुसा या कन्व्हेअर बेल्टच्या साहाय्याने तिकडे बॉयलर कडे जातो आणि तो पेटवून त्याची पाणी तापवून मग स्टीम केली जाते. इकडे ही स्टीम पूर्ण लाईट मध्ये कन्व्हर्ट करतात, स्टीम वरती टर्बाईन लाईट कन्व्हर्ट करतात आणि त्यानंतर इकडे पूर्ण कारखाना चालवला जातो. तर मित्रांनो, आता आपण उभे आहे अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या केमिकल लॅब मध्ये. इथं सगळे केमिकल टेस्ट केले जातात. तुम्ही बघू शकता एकदम अत्याधुनिक मशिनरी इथे अवेलेबल आहेत. इथे सगळ्या कारखान्याचे जे केमिकल्स असतात त्याच्यावरती इथे टेस्टिंग केली जाते. साखर कशी तयार होते, काय होते, साखरीसाठी लागणारे सगळे केमिकल्स या लॅब मधून टेस्टिंग करून बाहेर जातात सगळे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ऑलिव्हर डिपार्टमेंट मध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे मशीन जे की रसातली जी काही मळी आहे, जे की अशुद्धता असते, ती पूर्ण इथं काढली जाते आणि इथून ती पूर्ण जे काही खराब मटेरियल आहे ते पूर्ण बाहेर फेकलं जातं. तुम्ही बघू शकता की इथे कसं ही पूर्ण मळी आहे जे की ऊसात निघत असते. ऊसाचा जो उकळल्यानंतर जी काही घाण उरते ती पूर्ण घाण इथं या मशीनच्या द्वारे बाहेर काढली जाते. तुम्ही बघू शकता की किती मोठं मशीन आहे ते. तर मित्रांनो, आता आपण उभे आहोत ज्यूस विभागामध्ये. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की इथं मोठे मोठे टँक लावलेले आहेत कारखान्यामध्ये. आता मी तुम्हाला थोडक्यात या टँकची माहिती देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की या टँक मध्ये जो इकडनं पूर्ण म्हणजे मिलकडनं जो ज्यूस येतो तो पूर्ण या टँक मध्ये इथे साचवला जातो आणि त्याला बॉयलरची जी वाफ येते त्या वाफेवरती गरम केला जातो. गरम यासाठी केला जातो की त्याच्यापासून आपल्याला क्रिस्टलाइन शुगर बनवायची असते, तर त्यासाठी हा इथे पूर्ण गरम केला जातो. त्याच्यातलं जे काही मळी असेल तर ती मळी पूर्ण बाहेर काढली जाते आणि त्यानंतर तो पुढे इकडे पॅन विभागाकडे जातो. तुम्ही बघू शकता की इथे मोठे मोठे टँक्स आहेत की यामध्ये सगळ्या ज्यूस उकळत आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा इथं हे बघा, इथे तुम्हाला ज्यूस दिसतोय कारखान्याचा, जो की साखरेचा याचा ज्यूस आहे ऊसाचा, तो सगळा इथे गरम केला जातो. तुम्ही बघू शकता इथे हलू राहिले, उकळू राहिलाय तो ज्यूस पूर्ण प्रमाणे, पूर्ण ज्यूस उकळू राहिलाय हा. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की एका टँकच्या बाहेर पाटी लावलेली आहे. इथं काय दिलेलं आहे, बॉडी नंबर तीन, हॉट हिटिंग सरफेस सहाशे मीटर, एकूण ट्यूब म्हणजे या एका टँक मध्ये एकूण ट्यूब आहेत दोन हजार दोनशे चोपन्न आणि ट्यूबची लांबी आहे दोन मीटर, म्हणजे दोन हजार दोनशे चोपन्न ट्यूब आणि दोन मीटर लांबीच्या याच्या ट्यूब्स आहेत. या ट्यूब्स मध्ये काय होतं, जी बॉयलरची जी वाफ येते त्या वाफेने या ट्यूब्स गरम होतात आणि त्यानंतर पूर्ण ज्यूस हा उकळला जातो. तर मंडळी, आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता की आपण आलेलो आहे पॅन सेक्शन मध्ये. तर चला आपण आता पॅन सेक्शनची पूर्ण माहिती घेऊया की इथे साखर कशी कशी तयार केली जाते ते. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव दत्त धर्माजी फाफाळे.
बरोबर सर, आता इथे प्लांटचे सध्या या याचे मेन आहेत, तर सर आपल्याला माहिती सांगतील की इथं काय काय तयार केलं जातं ते. सर सांगा.
हो, इथे ना पहिलं बारीक साखरेचे क्रिस्टल घेतात.
ओके.
अर्धा ग्लास क्रिस्टल घेते बारकाले, मग त्याच्या त्याला ज्यूस मारून मारून मग मोठा केला जातो.
ओके.
हा.
इथं केमिकल ऍड होतात, त्या केमिकल नंतर त्या साखरचे क्रिस्टल्स तयार होतात. तर आता सर आपल्याला दाखवतील की कसे क्रिस्टल्स तयार होतात ते.
हा, हे असे एमचेच क्रिस्टल तयार होते.
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण आता पॅन मधून साखर काढलेली आहे.
हा.
सर पॅनचे इन्चार्ज आहेत आज आणि सरांनी इथं आपल्याला दाखवलं आहे की साखरचे क्रिस्टल्स कसे तयार होतात ते.
हा. हा.
आता हे एम एम साईजची साखर इथे तयार होत आहे.
हा. हा.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की त्याचे क्रिस्टल्स आहेत ते.
हा.
मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की हा आहे पॅन सेक्शन पूर्ण. इथं सहा टाक्या आहेत, तर त्यापैकी मी तुम्हाला एका टाकीचं इथं जे साईज आहे ते सांगणार आहे. आता आपण उभे आहोत पॅन नंबर तीन ला. इथं पॅनची कॅपॅसिटी आहे साठ मेट्रिक टनाची. परत त्याची हिटिंग सरफेस आहे दोनशे सत्याहत्तर मीटर स्क्वेअर. त्याच्यात ट्यूब आहेत एक हजार अठ्याहत्तर ट्यूब्स आहेत. ट्यूबची साईज आहे नऊशे एम एम. तर आपण आता अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या पॅन नंबर तीन ला उभे आहे आणि तुम्ही वाचू शकता की याच्यात या पॅनची कॅपॅसिटी किती किती आहे ते. हा जो पॅन आहे तो सगळ्यात मोठा पॅन आहे. तिथे पुढचे जो पॅन, पुढचे दोन पॅन आहेत ते सगळ्यात मोठे आहेत आणि असे टोटल इथं सहा पॅन इथं कारखान्याने डेव्हलप केलेले आहेत किंवा बांधलेले आहेत. आणि या सहा पॅन मध्ये पूर्ण साखरची क्रिस्टलची प्रोसेस जी आहे केमिकल्स टाकल्यानंतर
हे व्हॅक्युम घ्यायचे, व्हॅक्युम.
हे बघा, इथं व्हॅक्युम गेज आहे, त्याचा प्रेशर काउंट करण्यासाठी. इथं या टँक मध्ये जो ज्यूस येतो त्याच्यामध्ये केमिकल्स मिसळले जातात आणि त्या केमिकल्स मिसळल्यानंतर या पूर्ण पॅन मध्ये साखरेचे जे क्रिस्टल्स आहेत, छोटे छोटे क्रिस्टल्स इथं तयार होतात. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता की साखरचे क्रिस्टल्स कसे तयार होतात. इथं ही पहिली स्टेप आहे, इथं सगळ्यात छोटे छोटे क्रिस्टल्स तयार होतात. तुम्ही बघू शकताय की एकदम बारीक बारीक क्रिस्टल्स इथं तयार होतात. दादांनी आपल्याला दाखवले की इथं साखरेचे क्रिस्टल्स कसे तयार होतात ते केमिकल मिसळल्यानंतर. मित्रांनो, इथं केमिकल्स ठेवलेले आहेत, ज्याने की हे बघा या पूर्ण या टँक्स मध्ये ते केमिकल मिसळले जातात. तिथून पुढं हे पॅन कडे जातं आणि त्याची क्रिस्टलाइन साखर तयार होत असते. तुम्ही बघू शकता की इथं बी सीड म्हणून मशीन आहेत, जवळपास तीन चार मशीन आहेत. याच्यातून काय होतं, जे की साखर आहे, तुम्ही बघू शकता की पूर्ण ब्लॅक कलरची साखर इथे निघू राहिली बाहेर. ही जी आहे हे साखरच दिसते, इथं अजून प्युरिफिकेशन झालेलं नाहीये. ही साखर इथं खाली जाते आणि नंतर ती प्युरिफाय होते. तर आपण आता खालच्या डिपार्टमेंटला जाऊया. इथं तुम्ही बघू शकता की इथं तीन मशिनरी, जवळपास तीन ते चार मशिनरी आहे बी सीडच्या लावलेल्या आहेत. वरून जी गरम साखर असते, आपण वरती पॅन सेक्शनला गेलो होतो, त्या पॅन सेक्शन मधून ही साखर पूर्ण इथे येते आणि इथून खालच्या डिपार्टमेंटला जाते. तर चला आपण जाऊया आता खाली. तुम्ही बघू शकता की किती प्रेशरने इथं, हे बघा, ही जी आहे ही पूर्ण साखर आहे जी की अजून प्युरिफाय झालेली नाहीये. हे जे आहे ही रॉ शुगर आहे, ही कच्ची साखर आहे, ती खाली गेल्यानंतर प्युरिफाय होत असते. तर चला आता मी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो की इथे काय काय तयार होतं. तुम्ही बघू शकता, हे बघा मित्रांनो, ही आहे कच्ची साखर. तर मंडळी, आता आपण आलेलो आहे कारखान्यातील सेंट्रीफ्युगल सेक्शनला, म्हणजे सेंट्रीफ्युगल सेक्शनला. तर तुम्ही इथं बघू शकता की सर आपल्याला दाखवतोय. सर, तुमचं नाव सांगा, नाव काय आहे?
सुरेश
बरं, सरांचं नाव आहे सुरेश. तर सर आपल्याला दाखवतील की इथं काय काय होतं सर, इथं म्हणजे काय प्रोसेस होत असते इथे.
पठारे. हे सेंटर मशीन असं आहे, त्याचे जे वरून साखरेची ना कच्चा माल ते फिल्टर करून वॉश करून खाली सोडतो आपण.
ओके, दाखवा. हे बघा, जो रॉ शुगर आहे ती ती इथं,
हे रोज सर कच्चा माल आहे हो, वरून तो येता माल म्हणजे याला एम माल आहे, हे मशीन.
ओके, तुम्ही बघू शकता की इथं सेंट्रीफ्युगल मशीननी पूर्ण साखर ही साफ केली जाते.
वॉटर वॉश लागून फिल्टर करून वॉश करून खाली सोडतो आपण.
ओके, म्हणजे इथं जी रॉ शुगर आहे ती वरनं खाली येत असते आणि तिला सेंट्रीफ्यूग करून ती पूर्ण साफ करून मग खाली सोडली जाते. तुम्ही बघू शकता की सेंट्रीफ्युगल मशीन आहे किती फास्ट.
सेंट्रीफ्युगल मशीन आहे, म्हणजे दोन अडीच मिनिटामध्ये साखर आपण वॉश करून खाली सोडतो आपण दोन अडीच मिनिटामध्ये.
बघू शकता की हे बघा, रॉ शुगर आली होती, पूर्ण काळी साखर होती आणि ती तुम्ही बघू शकता की पूर्ण सफेद कलरची साखर झालेली आहे.
वाईट झाली वाईट.
म्हणजे साखर ओके आता ड्रॉपिंग होईल.
आता मशीन ड्रॉपिंग होणार खाली, आता साखर खाली पडणार होता.
तुम्ही बघू शकताय की पूर्ण ऑटोमॅटिक मशीन आहे.
काय मशीन आहे
हे बघा, आता सगळी साखर खाली पडली जाईल.
साईडला बराबर खाली पडून हे बघ साखर खाली पडते पहा. लाव कॅमेरा लाव. लाव परत वॉटर वॉश लागणार, वॉटर वॉश लागणार, बास्केट साफ होणार, स्वच्छ होणार. परत बास्केट साफ झाल्यानंतर परत आपण ते माल पॅनवरचा तो म्हणजे माल येऊन परत वॉश होणार मशीन.
आता इथं वॉश होईल आणि परत पॅनची जी रॉ शुगर आहे ती खाली आहे.
थांबा थांबा.
हे बघा, इथं याचे पॅनल कंट्रोल पॅनल दिलेलं आहे. पूर्ण ऑटोमॅटिक मशीन आहे. हे आता वॉश होत आहे पूर्ण मशीन.
हम्म पूर्ण मशीन वॉश होणार. गरम पाणी लागतं टेम्परेचर
गरम पाणी वापरतात हे मशीन.
एकशे वीसच्या टेम्परेचर पाणी जाईल.
वन ट्वेंटी डिग्री सेल्सिअस म्हणजे पूर्ण गरम पाणी असतं, शंभरला उकळतं पूर्ण. हे बघा, वाफ येऊ राहिला त्याच्यातनं. हे किती आरपीएम आहे काका मशीन?
मशीन अडीचशे जाईल,
अडीचशे आरपीएम. आणि तुम्ही मोटर बघू शकताय की किती जबरदस्त मोठी मोटर आहे. आपण जी घरात पाण्याला मोटर वापरतो त्यापेक्षा माझ्या मते पन्नास ते शंभर पट मोठी मोटर आहे. ही कितीची मोटर आहे का काही?
अडीचशे आहे पर.
अडीचशे हॉर्स पॉवरची मोटर आहे.
आणि मशीन कॅपॅसिटी आहे साडेबाराशे.
साडेबाराशे मशीनची कॅपॅसिटी आहे साडेबाराशेची. तर आता आपला पॅन वॉश झालेला आहे, तर सर दाखवतील आपल्याला उघडून की कसं कसं काय काय याच्यात झालेलं आहे. पूर्ण पॅन वॉश झालेला आहे.
आता आता मशीन हे परत क्रिया चालू झाली आता
ओके. आता परत याच्यामध्ये रॉ शुगर येणार. ती रॉ शुगर परत याच्यामध्ये साफ केली जाणार आणि व्हाईट कलरचे क्रिस्टल्स साखरेचे याच्यातून तयार केले जाणार.
खाली.
माझं नाव सोनवणे. पहिल्यांदा पियानोवर आटलेला जो रस राहतो पहिल्या ह्या मशीनला येतो. हे बी मशीन आहे. स्लायझर मधून हे बी मशीनला येतो. बी मशीन मधून इथं या जे क्रिया होती पाणी लावून मोलासेस वेगळं केले जातं आणि साखर वेगळी केली जाते. साखर खाली पडते, मोलासेस पाठीमागे पडतं. मोलासेस घ्यायचं फोटो.
मोलासिस पाठीमागे पडतं, साखर खाली मिक्सर मध्ये पडते आणि साखर परत मिक्सर मधून पाणी लावून तिची पातळ करून वरती पाठवलं जातं पॅनवर. पॅनवर मग ते स्फटिक जाड होऊन नंतर या मशीनला येतं. पुढची क्रिया या मशीनला.
बघू शकता मित्रांनो, हा आहे कारखान्याचा मिक्सर एरिया. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, सगळा मिक्सर एरिया आहे हा. इथे सगळी साखर एकत्र केली जाते. बघू शकता मित्रांनो, ही आहे रॉ शुगर, ही पूर्ण मोलॅसिस आहे. हे इथं मिक्स केलं जातं आणि याच्यापासून परत साखर तयार केली जाते. तुम्ही इथं बघू शकता की हे आहे जे कारखान्याचं जे वरती पॅन सेक्शन आहे, त्याचं जे व्हॅक्यूम केलेलं, जे व्हॅक्यूम साठी जे पाणी लागतं ते पाणी इथे सोडलं जातं. हे गरम पाणी आहे, हे बाहेर जातं मित्रांनो. बाहेर गेल्यानंतर इथे मागे मी तुम्हाला दाखवतो, आता आपण जाऊया तिकडे की तिथे जाऊन ते पाणी तुषार सिंचनाद्वारे गा गार केलं जातं आणि ते गार पाणी परत इथे कारखान्यामध्ये रिसायकल होऊन परत वरती पॅन सेक्शनला किंवा बॉयलर सेक्शनला इथनं हे जे पाणी आहे इथनं सगळे बॉयलर सेक्शनला आणि पॅन सेक्शनला इथनं पाणी पुरवलं जातं. तुम्ही बघू शकता की इथं किती मोठ्या मोठ्या मशिनरी आहेत या. अडीच हजार टनी हा पूर्ण कारखाना आहे आणि याच्यात त्या पूर्ण मशिनरी आहे. हे बघा, इथे डिपार्टमेंट सगळे चालू आहेत. आता आपण चाललोय इकडे जी साखर आहे त्या साखर डिपार्टमेंटला आता आपण चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा इथं जी सेंट्रिफ्युगल मशीन आहे त्या मशीन मधून ही साखर पूर्ण इथं आणली जाते. ड्राय झालेली साखर असते, पूर्ण क्रिस्टल्स तयार झालेले असतात साखरेचे. तुम्ही बघू शकताय, हे बघा ही पूर्ण साखर तयार झालेली आहे. सेंट्रिफ्युगल मशीन मधून सगळी साखर इथे येते. ही रॉ रॉ शुगर आहे, ती खराब झालेली, ती परत वापरायची. हे बघा मित्रांनो, ही आहे पूर्ण साखर गार केली जाते. इथे हवा येऊ राहिली. पूर्ण साखर ही जी एवढ्या प्रोसेस मध्ये खूप गरम होत असते, आता ती इथं आल्यानंतर पूर्ण गार करून मग चाळून घेतली जाते आणि मगच ती पॅकिंग करायला जाते. हे बघा, ही पूर्ण साखर तयार आहे.
तुम्ही आता ही जी साखर बघताय मित्रांनो, हिची साईज आहे यस, म्हणजे छोटी साखर आहे, याच्यापेक्षा मोठी ती आणि त्याच्यापेक्षा पण मोठी ती, याच्यापेक्षा बारीक वगैरे सगळ्या प्रकारची साखर इथं बनवली जाते. हे बघा साखर आलेली आहे बघा,
खाताना घे, तू खाताना घे ना.
आहे ना मित्रांनो. हा आनंद फक्त गावाकडल्याच लोकांना घेता येईल. तुम्ही बघू शकता की माग माझ्या माग साखर तयार झालेली आहे, गरमागरम साखर आहे आणि आता आपण ती साखर खाऊ राहिलो. सगळी साखर एकदम भारी. आपण आज आलो होतो अगस्ती सहकारी साखर कारखान्यामध्ये साखर कशी तयार होते ते बघण्यासाठी. तर चला आता आपण बघूया की साखर पॅकिंग कशी होते ते. तर मित्रांनो, जी सगळी साखर जी तयार होते ती सेंट्रीफ्युगल मशीन नंतर इथे येते, ती वाळवली जाते आणि त्यानंतर पॅकिंग केली जाते. तर तुम्हाला दाखवतो आता की पॅकिंग कशी केली जाते ते. हे बघा, इथं आहे काटा, पूर्ण ऑटोमॅटिक सिस्टीम आहे. पन्नास पन्नास किलोच्या गोण्या आहेत आणि पन्नास पन्नास किलोच्या गोण्यांमध्ये ही सगळी साखर ऑटोमॅटिक पद्धतीने पडते. इथे कर्मचारी आहेत कारखान्याचे, ते साखर भरून घेतात आणि त्यानंतर हे बघा असे पोते तयार करणं, ही इथं साखर पोते शिवले जातात आणि त्यानंतर हे असे गोडाऊन मध्ये बघू शकतो, इथं हायटेक मशिनरी आहे. पोते शिवून मग इकडे गोडाऊन कडे रवाने केले जातात. इकडं माग दोन तीन गोडाऊन आहेत कारखान्याचे मोठे मोठे, जवळपास दोन दोन अडीच अडीच लाख पोते कॅपॅसिटीचे गोडाऊन आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आपण आलेलो गोडाऊन डिपार्टमेंटला. इथे कारखान्याचे गोडाऊन्स आहेत, दोन तीन मोठे मोठे गोडाऊन्स आहेत. तर आपण त्यापैकी आता एकात जाऊन येऊ. आणि इकडे माग आहे तो पूर्ण हायटेक मॉलेसिस प्लांट, म्हणजे जे की साखरेची साखर तयार झाल्यानंतर जे काही रॉ मटेरियल उरतं, जे मॉलेसिस उरतं, ते मॉलेसिस पासून आपण रॉ मॉलेसिस विकत असतो. इथं कुठल्याही प्रकारची दारू बनवली जात नाही. अगस्ती सहकारी साखर कारखाना आहे, देवाच्या नावाने हा कारखाना चालू केलेला आहे, पण इथं मॉलेसिस तयार केलं जातं. हा माग इकडे मॉलेसिसचा प्लांट आहे, हायटेक मॉलेसिसचा प्लांट आहे. आणि हे आहे इथे गोडाऊन कारखान्याचं. तुम्ही बघू शकताय किती मोठं गोडाऊन आहे. या गोडाऊन मध्ये कमीत कमी पाच पाच नाही पण तीन ते चार लाख पोते या गोडाऊन मध्ये बसतात. एकदम मोठं जबरदस्त गोडाऊन आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, हा कारखाना खूप मोठा आहे. आपल्याला जेवढं कव्हर करता येईल कारखान्यामधलं तेवढं मी कव्हर केलेलं आहे. अं, थोडीफार माहिती राहिली पण असेल तर समजून घ्या मित्रांनो. कारखाना खूप मोठा आहे, त्यामुळं सगळीकडे फिरता येत नाही. काही रेस्ट्रिक्टेड डिपार्टमेंट असतात, त्या डिपार्टमेंटमध्ये जायला परवानगी नाही आपल्याला, कारण की तिथं धोकादायक अं, धोका नाही म्हणता येणार, पण थोडेसे अं, किचकट किंवा हीट टेम्परेचर जास्त असल्यामुळं काही डिपार्टमेंटमध्ये आपल्याला जाता येत नाही. तिकडे आपण गेलेलो नाही, पण जेवढे डिपार्टमेंटमध्ये आपल्याला जाता येईल, जेवढी माहिती घेता येईल कारखान्याबद्दल तेवढी माहिती आपण घेतलेली आहे. तर मित्रांनो, अं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. इथून पुढे अशाच मस्त मस्त व्हिडिओज तुम्हाला येत जातील. धन्यवाद. लाईक तर कराच मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत जातील.